ताई.
नमस्कार.
तर आज आपण आलेलो आहे ताईंच्या स्टॉलवर. बघू शकता मैत्रिणी, तुम्हाला डेली नाश्त्यासाठी जर खाण्यासाठी काही प्रोडक्ट बघत असाल आणि जर तुम्हाला हेल्दी फूड जर तुम्ही बघत असाल तर आपल्या ताईंकडे खूप सुंदर असे हेल्दी फूड मध्ये लाडू वगैरे बघू शकता. वेगवेगळ्या प्रकारचे लाडू आहेत. परत तुम्हाला लागणारे चिवडा, फरसाण वगैरे आहे. तर ह्याचा रिव्ह्यू आता ताई आपल्याला देणार आहेत. नमस्कार ताई, तुम्ही मला एक एक सांगाल का?
नमस्कार. हो, माझं नाव अर्पिता. माझं ब्रँड नेम आहे अर्पिता लड्डूज म्हणून आहे. आणि माझ्याकडे लाडू आहेत ते नॉर्मल लाडू सारखे नाही आहेत, गोड तुम्हाला भेटणार नाहीत.
ओके.
हे लाडू आहेत हेल्थ रिलेटेड आहे.
ओके.
आणि हे म्हणजे सगळ्यात महत्वाचं हे घरच्या साजूक तुपात गाईच्या आणि ऑर्गॅनिक जॅगरी मधले आहेत.
ओके.
आणि थोडे हेल्दी आहेत. म्हणजे हा ड्रायफ्रूट आहे, याच्यामध्ये अक्रोड, अंजीर, पिस्त्यापासून सगळे ड्रायफ्रूट मध्येच तो बनलेला आहे.
ओके. ओके. अच्छा.
त्याला कोको चोको पावडर टाकलेली आहे, जेणेकरून मुलांना तो चॉकलेट म्हणून तुम्ही सांगू शकतात. बदाम लाडू आहे तो प्युअर बदाम मध्येच आहे.
ओके.
हा अँटी डायबेटिक आहे, जो शेवग्याच्या पानांच्या आणि शेवग्याच्या शेंगाच्या सालीपासून आहे.
ओके.
खास कॅल्शियम, डायबिटीज, हा कॅल्शियमची ज्यांना कमतरता आहे ते खाऊ शकतात.
ओके, जे डायबिटीज पेशंट असेल वगैरे त्यांना. ओके. ओके.
खपली आहे ग्लुटन फ्री, जो बीपी कोलेस्ट्रॉल साठी चांगला आहे.
ओके.
मिक्स ग्रेन हाय पोटी प्रोटीन न्यूट्रिशन साठी आहे. राजगिरा पीनट आहे उपासासाठी खास.
उपवासासाठी लाडू, हो.
नाचणी आहे, डिंक आहे जो क्रश मध्ये डिंक आहे.
ओके.
हा आयुर्वेदिक म्हणून वेगळा माझ्याकडे आहे, ज्याच्यामध्ये सुंठ, शतावरी, ज्येष्ठमध सगळे आहे.
अच्छा, आयुर्वेदिक म्हणजे आपला खोकला वेगळा, हा त्याच्यासाठी पण खूप सुंदर आहे.
संधिवात, हा तुम्ही सकाळी उपाशी पोटी एक लाडू खा, तुम्हाला त्याचा
हा तेच. आणि असं पण यातले कुठलाही लाडू अंशपोटी खाल्ला तरी आपल्या शरीरासाठी चांगलं आहे.
एक्झॅक्टली. आणि हे एखादा लाडू तुम्ही खाल्ला सकाळी ब्रेकफास्ट करायला नाही मिळाला कुठल्याही टाइम, तुम्हाला अर्धा पाऊण तास एक लाडू इनफ होऊन जातो.
ओके. हा. ओके, म्हणजे चांगलं आहे.
मेथी पण आहे. मेथी हा नॉर्मल घरातला मेथी आणि माया मेथीमध्ये खूप फरक आहे. याच्यामध्ये मखानापासून सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यात, हलीम अळीवपासून.
मेथीचे लाडू लेडीज साठी तर खूप उत्तम आहेत आणि सकाळी अंशपोटी खाल्लं तर खूपच चांगलं आहे.
खूपच औषधी आहेत. हो हो. हे मुगडाळ बेसन आहे, अळीव आहे, जो हा सुक्या खोबऱ्यात आहे.
अच्छा.
हा अर्धा हो एक दीड महिना राहणार आहे खास.
अच्छा, सुक्या खोबऱ्यापासून, हा. ओके.
रवा लाडू आहे तो फक्त साखरेतला आहे.
अच्छा, हा साखरेतला आहे.
हो.
हो, वा, मस्तच.
ही माझ्याकडे मुसळी आहे जी पूर्णपणे सगळे सीड आणि ड्रायफ्रुट्स यांनी बनलेली आहे.
अच्छा. अच्छा. ओके, याची कॉस्टिंग काय ताई?
आणि हनी बेस मध्ये ती सगळ्यात महत्वाचं. तुम्ही नुसती खा नाही तर दुधात टाकून खा.
ताई, याची प्राइसिंग कशी काय आहे किलो वगैरे?
ही प्राइस किलो घेतली तर हजार रुपये, आता अशी दोनशे तीस.
ओके. ओके.
हा थंडीसाठी खास तिळाचा लाडू आहे गुळातला.
तिळाचा लाडू, हो.
हा लसूण शेव आहेत, मूगडाळ मूगडाळीचे शेव आहेत, सगळं होममेड आहे.
ओके. ताई, सर्व होममेड आहेत ना तुझे सगळे? अरे वा, मस्त.
त्यानंतर चिवडे पण सगळे झिरो ऑइल मधले आहेत. हे सगळं बेक केलेलं आहे.
अच्छा, झिरो ऑइल.
बीटरूट आहे, नाचणी आहे, पालक आहे, सगळं बेक केलेलं आहे.
ओके. हो, मस्त.
चकल्यांमध्ये बरेच प्रकार आहेत.
चकल्या कसल्या आहे?
नाचणी आहे, नाचणी आहे, गार्लिक आहे, मुगडाळ आहे, त्यानंतर पालक आहे.
मुगाच्या आहेत की कसल्या चकल्या ताई? ओके. ओके.
खूप सुंदर.
त्यानंतर अं, भाजणी आहे, बीटरूटची आहे.
अच्छा, ही बीटाची आहे ना, ही उलट चांगली शरीरासाठी, मस्तच.
हा, आणि मेथीपुरी आहे.
अच्छा, मेथी पुरी.
म्हणजे जे डाएट करत असेल तर डाएट करताना आपण बरचसं हे नका खाऊ, ते नका खाऊ, ह्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं जरी खाल्लं तरी इनफ होऊन जातो.
हा,
आणि सगळ्यात बेस्ट मेन म्हणजे तुम्ही बघू शकता त्याच्यात तेल नाही कुठेही, ऑइल फ्री आहे.
ऑइल फ्री आहे, म्हणजे जरा ऑइलचा काय ऑइलचा उपयोग म्हणजे जास्त हे नाही केलेलं आहे, शरीरासाठी पण चांगलं.
म्हणजे आपल्याला चटपटीत खाता येईलही पाहिजे आणि अशा पद्धतीने.
आणि लाडू पण आहेत आपल्याला विविध आजार आहे, आता आता सगळ्याकडे आजार आहेत एवढे सारे, कोलेस्ट्रॉल, बीपी, डायबिटीस, त्यासाठी तर अंशपोळी तुम्ही खाल्लात ना, एक नंबर आहे तुमच्यासाठी खरंच मस्तच असे ताईंकडे प्रोडक्ट. आणि मेन गोष्ट म्हणजे होम मेड आहे, कुठल्याही अं, दुसरं ऑइल वापरलं नाही, घरगुती ऑइल वापरून असं केलेलं आहे ताईंकडे. तर नक्की ताई तुमचा नंबर सांगाल का मला?
अं, माझा मी तुम्हाला पॅम्पलेटच हे दाखवते, ह्याच्यावर माझा नंबर पण आहे, कुठल्याही नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
ओके ओके
बरेच आहेत आणि होम डिलिव्हरी पण अवेलेबल आहेत माझ्याकडे, तर तुम्ही कुठे, हा, depending on location and depending on amount कितीची order.
ओके. होम डिलिव्हरीचे चार्जेस डिपेंडिंग ऑन लोकेशन असेल. okay okay, ठीक आहे, चालेल, धन्यवाद ताई.
Thank you so much.
Okay.